हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे गुरुवार. तर गुरुवार असा पण खास असतो, त्यात आहे आज गुरुपुष्यामृत आणि त्याबरोबरच आज दीपपूजनसुद्धा आहे. तर आजची जी दर्श अमावस्या आहे, तर आज आपल्याला दीपपूजन करायचं आहे. तर आज मी सकाळी बाराच्या आतपर्यंत आपण करू शकतो किंवा सायंकाळी सहा ते सात ह्या वेळेतसुद्धा करू शकतो. तर आज मी सकाळीच इथं करणार आहे. तर आता इथं तुळशीला ना आज गुरुवार आहे म्हटल्यानंतर कच्चं दूध होतं, त्यामध्ये हळद टाकलेले. तर तुळशीला गुरुवारी हे कच्चं दूध आणि त्यामध्ये हळद मिक्स केलेलं हे जे दूध आहे ते अर्पण केलं जातं. त्यासोबत सूर्याला सुद्धा जल अर्पण करायला इथं मी आणले. तर त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता आणि फूल घरातूनच टाकून आणलेलं आहे. तर सूर्याला जल आपण नेहमीच देतो, पण असं काही खास असेल तर मग ते अजून म्हणजे रोज नेहमीच आपण तुळशीला पाणी घालताना सूर्यदेवाला हे जल अर्पण केलं जातं. त्यासोबत आज गॅसची पूजासुद्धा आता गुरुवारची आपण नेहमीच करतो, गुरुवारी करतो, शुक्रवारी किंवा काही सण असतील किंवा असा कोणता खास दिवस असेल, पौर्णिमा वगैरे, तर आपण हळदीचं लेपन केलं का गॅसची पूजा नेहमीच करतो. तर आजचा दिवस तर खास आहे, त्यामुळं गॅसची पूजासुद्धा इथं मी करून घेतलेली. हळदी कुंकू, अक्षता, फुल वाहून आणि धूप अगरबत्ती काय लावायचं आहे ते साखरेचं नैवेद्य दाखवलं. आणि गॅसच्या इथं पण स्वस्तिक काढलं ना आपल्याला किचनमध्ये पण फ्रेश वाटतं तेवढंच. ते दुसऱ्या दोन दिवसात पुसून जातं, पण तेवढ्यापुरतं तरी छान वाटतं. गॅसमध्ये किचनमध्ये आपण पूजा केली, तिथं धूप अगरबत्ती लावली असं ना आपल्याला स्वयंपाक करायला सुद्धा एकदम फ्रेश वाटतं. सणावाराला तर करतोच, असं पण आपण गुरुवारी वगैरे करतो स्वयंपाक करायच्या, म्हणजे हळदीचं लेपन उंबऱ्याला करतो तर त्यावेळी करतच असतो. तर छान अशी गॅसची पूजा पण करून घेतलेली. तर आता हळदीचं लेपन करायचं होतं, त्या अगोदर उंबरा आहे तो सगळा धुवून घेतला. असं पण दारात म्हणजे आता कसं पूर्वी सडा टाकला जायचा, पण आता सडा नाही, फरशी असल्यामुळं दारात थोडं का होईना पाणी असं टाका म्हणतात, कारण रात्रभर जी की निगेटिव्हिटी असते किंवा बाहेरची निगेटिव्ह निगेटिव्हिटी असते, तर आज अमावस्या पण आहे, तर ते सगळं निघून जावं म्हणून सुरुवातीला आपली सकाळची देवपूजा किंवा सकाळी उठल्या उठल्या दारात पाणी टाकायची पद्धत आहे. तर इथं दरवाजासुद्धा मी पुसून घेतला आणि हळदीचं लेपन आता यामध्ये हळद, गंगाजल आणि गोमूत्र आहे, थोडासा अष्टगंध पण टाकलेला आहे. तर हळदीचं लेपन केलं आणि छान अशी थो रांगोळी काढून घेतली.
तर रोजचं आपलं धुणं भांडी स्वयंपाक हे कामाचं रुटीन चालूच असतं, पण आज म्हणलं गुरुवार आहे, त्याचसोबत गुरुपुष्यामृत योग आहे, तर आजचं हे सगळं रुटीन तुमच्यासोबत शेअर करावं. आणि आज ना सो थोडं का होईना सोनं खरेदी करतात, आता शक्य असेल तर, ज्याला शक्य आहे ते करतात. कारण आज जे आपण सोनं वगैरे काही खरेदी करतो ना किंवा इतर कोणत्या पण महत्त्वाच्या गोष्टी असतात, तर त्या जे तुम्हाला काही खरेदी करायचं आहे तर आजच्या दिवशी केलेलं ना त्या धनात कधी घट होत नाही असं मानलं जातं. ते धन वाढ होत राहते त्यामध्ये. जर तुम्ही सोनं वगैरे थोडंफार तुम्हाला काय घ्यायचं असेल तर आजच्या दिवशी घेऊ शकता. तर इथं उंब दरवाजावरती सुद्धा स्वस्तिक काढलं, फूल ठेवलं आणि ना दरवाजाला आता आंब्याचा पानाचं तोरण लावायचं नाही झालं तर मग असं आंब्याची ढाळी असते ती अशी अडकवली तरीसुद्धा झेंडूची फुलं आता नाही मिळाली आम्हाला इथं, ते आम्हाला आटपाडीला गेल्याशिवाय फुलं तशी येत नाहीत इथं. <laughs> त्यामुळं आज सकाळचीच मी पूजा करत होते, संध्याकाळची असेल तर मग कोण गेलं तर घेऊन येतं. त्यामुळे जी काही आपल्या दारात फुलं आहेत त्यांनाच पूजा केली. आणि नंतर इथं ना कणकेचे दिवे करून घेतले. कणिक त्यामध्ये थोडासा गूळ आणि तूप टाकलेलं आहे. तर ह्या कणकीचे आता पाच दिवे मी करते, सात करतात, नाही जमलं तर दोन केलं तरीसुद्धा चालतात. आणि तव्यावरती ना असं ठेवून फक्त थोडंसं पाण्याचा शिंतोडा टाकून झाकून ठेवलं की एक पाच मिनिटात हे दिवे उकडले जातात. तर स्वयंपाक माझा झालेला होता, म्हणजे स्वयंपाक करत आणि नंतर इथं मी पूजा करायला घेतलेली आता. सुरुवातीला आता हे सगळं मंदिर मी आज मुलांचं जान्हवी फक्त गेलेली त्यामुळं तिच्यापुरतं म्हणजे करून दिलतं. अगोदर मंदिर सगळं स्वच्छ करून घेतलं. तर उद्यापासून श्रावण होत चालू होतोय, त्यामुळं घरातली स्वच्छता तर आज सगळी करतच असतो. आता गुरुवार आहे, फरशी पुसत नाहीत, पण आज मी पाण्यात हळद टाकून फरशी पुसलेली आहे, कारण आज फरशी तशी घाण पण झालेली होती आणि असं काय स्पेशल असल्यावर मग फरशी नाही पुसली तर मग तेच चांगलं वाटत नाही. त्यामुळं मी हळदीचं पा म्हणजे पाण्यात हळद टाकून फरशी पुसून घेतलेली. तर आज कलश स्थापना, कलशसुद्धा आता ही सगळी भांडी घासून घेतलेली आहेत पितांबरीनं आणि अगोदर कलश स्थापना केली इथं. दिवा लावून घेतला आधी, कारण आपली देवपूजा करताना आपण दिवा लावल्याशिवाय कोणतीही पूजा आपण सुरुवात करत नाही. आणि मग इथं आपले जे आता देव सगळे स्वच्छ धुवून घ्या म्हणजे घासून घेतलेले होते आणि इथं देवपूजा नेहमीची असते ती केली. आणि आज गुरुवार आहे त्यामुळं आज स्वामींना अभिषेक इथं घालून घेतला. तर आज हे कच्चं दूध ठेवलेलं सेपरेट मी स्वामींना पण अभिषेक घालायचं म्हटलं आणि तुळशीला पण घालावतं म्हणून सकाळीच हे दूध काढून ठेवलेलं बाजूला.
तर छान अशी देवपूजा झालेली होती. गुरुवार म्हणजे एखाद्या सणासारखाच वाटतो आणि त्यात आजचा दिवस तर अजूनच दीपपूजन करायचं होतं आणि गुरुपुष्यामृत योग आहे, त्यामुळं तर अजूनच खास होता. तर ना तुळशीला ना हे तर मी दुधामध्ये बघा अशा पद्धतीने हळद टाकून घेतलेली होती आणि जल अर्पण करण्यासाठी ना यात तांदूळ पण थोडेसे टाकले होते आणि पाण्या जे जल अर्पण करतोय आपण सूर्यदेवाला त्यामध्ये पण हळदी कुंकू फूल अक्षता टाकून घेतलेल्या होत्या. आता इथं नंतर मी सगळं झाल्यानंतर परत म्हणजे देवपूजा वगैरे उंबऱ्याचं लेपन ते सगळं केल्यानंतर इथं मी दीपपूजन करायला घेतलेलं होतं. हे आता सकाळी कोण करतं कोण संध्याकाळी करतं, ज्याला जसं जमेल ते ना, म्हणजे संध्याकाळी केलं तर सहा ते सात ह्या वेळेत करावं लागतं आणि सकाळचं मग आता बाराच्या अगोदर, तर माझं अकरापर्यंत सगळं आवरून झालं. तर आज स्वयंपाकात फक्त पनीरची भाजी आणि चपात्या होत्या आणि डब्यासाठीच पनीर सकाळी बनवलेलं, त्यामुळं स्वयंपाक लवकर आवरलेला होताच. असं काय खास असेल तर मग जेवणात मी जास्त करत बसत नाही, पटकन होणारं बनवते आणि जास्त म्हणजे व्हरायटी जास्त क करत नाही, कारण मग आपल्याला ह्या पूजेला वेळ भेटत नाही. तर हे दिवे सगळं घासून घेतलेलं होतं, देव देव उजळलं त्याच वेळी पितांबरीनं हे पण सगळं समया जे काही समया आरत्या आहेत ते सगळं काढून घासून घेतलं. देवाच्या तिथे पण एक दिवा लावलेला आहे आणि ह्या तीन समया आता यात सगळ्यात वाती घालून लावून घेतल्या. अगोदर अगोदर दिवा लावतो मगच त्याची पूजा केली जाते. तर पूजा करायच्या अगोदर आपण गणपती बाप्पाची पूजा करतो किंवा स्थापना करतो, मगच कोणत्याही पूजेची सुरुवात करतो. त्यामुळे इथं एका तामणात थोडेसे तांदूळ टाकले, त्यात बाप्पांची मूर्ती ठेवली. आता सकाळी पूजा केलेलीच होती, तीच मूर्ती मी परत घेतलेली आहे अभिषेक करण्यासाठी. तर इथं पाण्याचा दुधाचा अभिषेक करून घेतला आणि एक वे इथं दोन विड्याची पानं घेतलेले आहेत, त्यावरती तांदूळ ठेवले, हळदी कुंकू टाकलं त्यावरती आणि त्यावरती अशी बाप्पांची मूर्ती स्थापित केली. बाप्पांना पण हळदी कुंकू अक्षता फूल वाहून घेतलं आणि आज दुर्वा आगाडा पण आणलेला आहे, तो ठेवायचा विसरलेला, नंतर ठेवला आहे. आणि बाप्पांचं प्रिय हे जास्वंदीचं फूल. पाण्याचा भरीव चौकोन करून त्यावरती गुळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा दाखवला आणि त्याच्याभोवती तीन वेळा पाणी फिरवून बाप्पांना नैवेद्य दाखवून घेतला. आता इथं दिव्यांची पूजा करून घ्यायची. आता वर्षभर हे दिवा लावत असतो तर हा एक दिवस असतो की त्या दिव्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करायची असते.
दिवा हा आपल्याला नेहमीच म्हणजे प्रकाश देत असतो, उजेड देत असतो. तर त्यांच्याबद्दलचे हा एक दिवस येतो जे की त्यांची पूजा केली जाते. नाहीतर प्रत्येक दिवे म्हणजे पूजेत आपल्याला तो आपली मदत करत असतो. मदत म्हणजे दिवा लावल्याशिवाय कोणतीही पूजा आपली पूर्ण होत नाही किंवा अग्नीच्या साक्षीने जी पूजा करतो ते पटकन देवापर्यंत पोहोचते. त्यामुळं आजची पूजा ही खास दिव्यासाठी होती. तर सगळ्या दिव्यांना इथं हळदी कुंकू अक्षता फूल वाहून घेतल्या आणि नमस्कार केला. आणि परत ही पूजा झाल्यानंतर मग जो दिव्यांचं ते दिव्या दिव्या दीपत्कार शुभम करोती कल्याणम हा श्लोक पण म्हणून घे, म्हणजे पूजा करत करतच ते आपण मनातल्या मनात म्हणून घेऊ शकतो. आणि नंतर मोबाईलमध्ये लावून दिव्याची आरती केली. आणि इथं ना लाह्या एक विडा पण ठेवला आणि ज्या लाह्या अमावस्येला आता बनवल्या जातात बघा, श्रावण महिना चालू होतोय आता उद्यापासून, तर ह्या लाह्यांचा नैवेद्य आज दाखवला जातो. तर आणि सगळ्या दिव्यांभोवत म्हणजे हा नैवेद्य दाखवला. आणि हे जे कणकीचे दिवे केले होते तर फुलवाती करून घेतले आणि ह्या दिव्यात तुपाचे म्हणजे तुपात बुडवून वाती यामध्ये ठेवल्या आणि ह्या दिव्यांचा नैवेद्य अगोदर दाखवला. या भोवती तीन वेळा पाणी फिरवून घेतलं आणि अगोदर नैवेद्य दाखवला आणि मग ह्या दिव्यानंच ह्या सगळ्या दिव्यांना ओवाळून घ्यायचं कणकेच्या दिव्यानं. थोडीशी रांगोळी काढून घेतली, आता जास्त काही रांगोळी काढली नाही, पण थोडी का होईना पूजेमध्ये रांगोळी काढावी म्हणून. तर आता सगळ्या दिव्याला असं पद्धतीने ओवाळून घेतलं. तर अशी आजची छान अशी रोजची रेग्युलरची देवपूजा, त्यासोबत दिव्यांची पूजासुद्धा झालेली होती माझी. आणि उंबऱ्याची पूजा दरवाजावरती पण स्वस्तिक, किचनमध्ये पण. तर हे एवढं सगळं आजच्या दिवसात केलेलं होतं. नंतर इथं आरती वगैरे करून घेतली आणि आरती झाल्यानंतर परत एकदा ओवाळून घेतलं. ह्याच दिव्यानं आरती पण केलेली. आणि आज ओमची तब्येत थोडी बरी नव्हती, त्याला ताप वगैरे जरा येतोय, त्यामुळं ना तो घरी होता. तर म्हटलं आता लहान मुलांना ओवाळलं जातं. आता ओम एवढा पण मोठा नाही आणि एवढा पण लहान नाही, पण आपल्यासाठी मुलं किती मोठं झाली तरी ती लहानच वाटतात. तर त्याला म्हटलं होता घरात तर बस इथं, जान्हवी नव्हते, तर ह्या दिव्यानं याला पण ओवाळून घेतलं. तर असं होतं आजच्या दिवसाचं पूर्ण रुटीन. नंतर आता हे सगळं पूजा झाल्यानंतर पसारा पडलेला असतो बघा, हे सगळं साहित्य. तर हे सगळं आता जागच्या जागाला ठेवून द्यायचं होतं आणि भांडी होती ती घासायची आणि नंतर मग जेवण करायचं होतं. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.